अर्जुनी मोरगावच्या जनतेला राजकुमार बडोले यांचा वादा. नवेगाव बांध, प्रतापगड, इटियाडोह, मांडोदेवी, हळदीघाट, धम्मकुटी, कालीमाटी, महादेव मंदिर, शशीकरण, नागझिरा या पर्यटन आणि तीर्थस्थळांचा विकास करणार आणि जल व शेती पर्यटन वाढीसाठी योग्य उपाययोजनेचा वादा. अनुसूचित जमाती व गोंडगोवारी समाजाच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करणार आणि अनुसूचित जमातींच्या वार्षिक उत्पन्न वाढीसाठी विविध योजना लागू करण्याचा वादा. महिला बचत गटांच्या वार्षिक उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करणार आणि वस्तू विक्री केंद्र आणि प्रत्येक गावात बचत गट भवन उभारण्याचा वादा. झाशीनगर येथील उपसा सिंचन योजना पूर्ण करणार आणि अर्जुनी मोरगाव आणि गोरेगाव तालुक्यातील सिंचन क्षमता वाढवण्याचा वादा. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी तालुका पातळीवर निवासी शाळा व वसतिगृह निर्माण करणार आणि ढिवर व भोई समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष शाळा, वसतिगृह, मत्स्य प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा वादा. येत्या 20 नोव्हेंबरला घड्याळाचे बटन दाबा.